महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आज तहसील वसमत येथे जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वसमत शहरामध्ये शासन आपल्या दारी या उपक्रमानिमित्त येणार आहे. त्यानिमित्त जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी संपूर्ण अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले आणि जागेची पाहणी केली. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक जी श्रीधर, जिल्हा परिषद हिंगोली मुख्य कार्यकारी अधिकारी संजय दैने यांच्यासह जिल्हास्तर व तालुका स्तरावरील सर्व अधिकारी उपस्थित होते.
अ, शासन आपल्या दारी हा शासनाचा एक उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाच्या अनुषंगानं अ, वसमत येथे हा उपक्रम अ, हा कार्यक्रम घेण्याचं नियोजन आहे आणि त्याच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने आज आम्ही बैठक आयोजित केलेली होती. सर्व जिल्ह्यातील सर्व जिल्हास्तरीय एच ओ डीज आणि त्यांचे अधिकारी यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या पूर्वतयारीच्या अनुषंगाने आढावा घेतला आणि आता त्यांच्या अ, स्थळ जे आहे ते स्थळाची आम्ही आता तपासणी करतो की आपल्याला कुठे अ, हा कार्यक्रम घेता येईल. तर त्याच्या अनुषंगाने आता आमचे दोन स्थळ आम्ही तर पाहतोय की एक आपल्याकडे बाळासाहेब ठाकरे हरिद्रा अ, हळद संशोधन केंद्र किंवा मग पॉलिटेक्निकच्या या प्रिमायसेसमध्ये आपल्याला करता येईल का ते आम्ही तपासतो आहोत. साधारणतः दोन तारीख त्याची नियोजित होती, अ, दोन अ, दोन मार्चला. बघूयात अजून त्याच्यात काय कन्फर्मेशन.
तर पोलीस प्रशासनाकडून कशा पद्धतीनं बंदोबस्त केला जाणार आहे, मुख्यमंत्री येणार आहेत, काय सांगाल?
अ, पोलीस प्रशासनाकडून अ, त्यांच्या कॅटेगरीनुसार आम्ही बंदोबस्त लावणार आहे. त्याच्याबद्दल आता पूर्वतयारी म्हणून आज बैठक पण आम्ही बोलवलं आणि पोलीस डिपार्टमेंटकडून बाकी डिपार्टमेंटला पण आम्ही सूचना दिलं, त्यांना पण काय सिक्युरिटी प्रोटोकॉल त्याच्याबद्दल. आता वरून काय प्रोग्राम कन्फर्म झाला, मग पुढचं आम्ही बंदोबस्त डिमांड करणे आणि बंदोबस्त डिप्लॉय करणे, तर पुढचं प्रोसेस होईल.
एकीकडे आरक्षणाचा मुद्दा
आता सर्व तो सर्व विचार करून आम्ही बंदोबस्त जा-, जास्त अ, बंदोबस्त आम्ही लावणार आहे. आता कन्फर्मेशन आल्यानंतर पुढचं प्रोसेस आम्ही करणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.